नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण पाहिला असेल, आपल्याला त्यामध्ये सुरक्षा रक्षकांना एकत्र येऊन लढण्याची फार जरूरत आहे हे प्रामुख्याने त्याच्यामध्ये मी सांगितलं. आणि आपल्याला पगारवाढ जर पाहिजे असेल तर काय मुद्दे आहेत ते मुद्दे आपण पर्सनल मला व्हॉट्सअपवरती तुम्ही कळवावेत की आपल्याला काय मुद्दे अपेक्षित आहेत, आणखीन काय नव्याने आपण त्याच्यामध्ये तयारी करू शकतो. तयारीनिशी जर उतरलो तर नक्कीच मित्रांनो त्याच्यामध्ये सर्व काही गोष्टी बाबी मी त्याच्यामध्ये ठेवल्यात की आपल्याला सन्मानजनक पगारवाढ ही मिळालीच पाहिजे आणि ते मिळणार जर प्लॅननुसार तुम्ही जर गेलात तर. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये हे सर्व काही गोष्टी होत्या. आता आपला जो त्याच व्हिडिओच्या कमेंट्समध्ये बरेचसेच आपले सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आले की बाबा आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुरक्षा यंत्रणा आपण न्यायालयीन जे आहेत न्यायालय आहेत, न्यायाधीश आहेत त्यांच्या निवासस्थानी सुरक्षा यंत्रणा घेणार, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच ठेवणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा. आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच व्हिडिओ भेटतील. आणि हो, हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की महाराष्ट्र शासनाने न्याय व न्यायाधीशांच्या सुरक्षा यंत्रणेसाठी 8282 नवीन सुरक्षा रक्षकांसाठी मंजुरी दिली. आता ही मंत्रिमंडळाची बैठक ही मंगळवारी झाली. आज आपण तुम्ही म्हणाल शुक्रवार आहे साहेब, <laughs> काय करणार मित्रांनो, आपल्याला वेळेअभावी या सगळ्या काही गोष्टी ठेवता येत नाहीत. वेळेच्या अभावामुळं सगळ्या गोष्टी तुमच्यासारखं मी पण काम करत असतो आणि मग त्याच्यातून राहून जातं. पण हा मुद्दा घ्यायचा होता, शासन याच्यामध्ये कशा पद्धतीनं पाहतंय आणि सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षक तुम्ही सगळं मंडळावरतीच ढकलून देऊ नका. आपण पण काहीतरी कर्तव्य, कामगार म्हणून आपलं काहीतरी अधिकर्तव्य आहे मंडळाचा एक सुरक्षा रक्षक म्हणून. या मातृभूमीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक शिवरायांचा मावळा आहे, मावळ्यानं लढलं पाहिजे, बरोबर आहे ना? तरच ते स्वराज्य. एक एक महाराजांनी कसे ज्या ठिकाणी आपले कोणी बी म्हणजे शेतकरी शेती करत होते, शेती करायचे आणि नंतर परत युद्धामध्ये सुद्धा सहभागी होऊन युद्ध करायचे. हे सगळं काय आपल्या महाराजांनी या स्वराज्यासाठी केलं आणि स्वराज्य उभं राहिलं, म्हणून आज तुम्ही आम्ही आहोत हो. तर सांगायचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की सुरक्षारक्षक यंत्रणा घेण्याकरता MSFचे म्हणजे जे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक बल आहे त्यांचे सुरक्षा रक्षक घेण्याकरता हे आहे. आता ते नेमकं काय आहे बाबा, न्यायालयीन परिसरातील किंवा न्यायाधीशाच्या निवासस्थानी ही मोठी सुरक्षा यंत्रणा मध्यंतरी काही घटना घडल्या होत्या, त्या अनुषंगाने आता शासनाने हे पाऊल उचलले. त्याकरता मित्रांनो जवळजवळ कोर्ट वगैरे जे आहेत ते म्हणजे सगळ्या का महाराष्ट्रातले 4742 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आहेत. न्यायाधीशांच्या निवासस्थानी जवळजवळ 3540 सुरक्षा रक्षक असे आणि त्यांचा एकूण खर्च बघा, या खर्चाचं पण आणखीन एक तर तुम्हाला सांगतो, 443.24 कोटी रुपये ही तरतूद महाराष्ट्र शासनानं किती वार्षिक आहे काय <clears throat> एकूण खर्च. आता मित्रांनो सांगा की या सगळ्या काय गोष्टी ठीक आहे, संवेदनशील ठिकाणी आहेत, सर्व काय आहेत, पण सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा काय सांगतोय? सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा हा सांगतोय की ज्या ठिकाणी शासकीय आस्थापना आहेत त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले पाहिजेत. आणि मागेसुद्धा 2014मध्ये 2016मध्ये सुद्धा महाराष्ट्र शासनाने असे GR जे आहेत ते असे आदेशसुद्धा काढलेले आहेत, ते आहेत सुद्धा बरं का, की त्यामध्ये प्रथमतः बाहेर यंत्रणा मार्फत जर आपण सुरक्षा यंत्रणा जर ठेवणार असाल तर प्रथम सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेण्यात यावेत. जर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये लेखी की आम्ही हे सुरक्षा रक्षक आपल्याला पुरवू शकत नाही तर आणि तरच आपण मग इतर जे एजन्सी असतील किंवा सुरक्षा रक्षक बल असेल तर त्यांना विचारू शकता, ते घेऊ शकता. पण प्रथम काय आहे सुरक्षा रक्षक मंडळाचे. आज आपण पाहिलं तर मित्रांनो ज्या ठिकाणी आपण मंत्रालयामध्ये जातो, जेवढे मंत्री महोदयांचे बंगले आहेत त्या सगळ्या बंगल्यावरती PWDचे जेवढे काय खाते ह्याच्यातलं आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, ज्या ज्या नगरपरिषदा नगरपंचायती आहेत, जिथं रुग्णालय आहेत, जिथं शासकीय यंत्रणाचं असं कोणतं नाही आहे, त्या त्या ठिकाणी आपले मंडळाचे सुरक्षा रक्षक आत्ता कार्यरत आहेत. यामध्ये आता कोल्हापूरमधले सुद्धा मला संजय दादाने एक उदाहरण सांगितलं की कोल्हापूरमध्ये सुद्धा जे कोल्हापूर सत्र न्यायालयामध्ये त्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत आणि तेथे अहो 14 महिने झाले पगार झाला नाही त्या सुरक्षा रक्षक. किती 14 महिने झाला तिथं पगार झाला नाही आपल्या सुरक्षा रक्षकांचा. तिथे कशी अवस्था असेल आणि काय सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी करत असेल. काय काय ठिकाणी आता आपण उल्हासनगरमध्ये गेलो तर उल्हासनगरमध्ये हॉस्पिटल्स आहे, सिव्हिल हॉस्पिटल, त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो जवळजवळ 4-4 5-5 महिने पगार होत नाही त्या सुरक्षा रक्षकांचा.
तरतूद तर आपण केलेली असते, परंतु ते जो काही निधी आलेला असतो तो दुसरीकडेच वळवला जातो आणि पगार सुरक्षा रक्षकांचा थांबवला जातो. ही उदासीनता आहे. यामध्ये ना मित्रांनो प्रामुख्याने जे ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ आहेत ना, त्या ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफशी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं कम्युनिकेशन व्यवस्थित नाही आणि कम्युनिकेशन असलं तर सुरक्षा रक्षक मंडळाचे निरीक्षक हे कशा पद्धतीनं तिथं बोलतात किंवा काय कम्युनिकेशन करतात हे तेथील सुरक्षा रक्षक बिलकुलही पाहत नाहीत आणि त्यावरती संघटना प्रतिनिधींचं अजिबात वचप नाही. आता मंडळामध्येच घ्या ना उदाहरण मित्रांनो, एखाद्या संघटनेनं सांगितलं की बाबा या सुरक्षा रक्षकाची चौकशी करून त्याला न्याय देण्यात यावा, अहो महिनो महिने लावतात, महिनो महिने. उदाहरण आहे आमच्या चाळके साहेबांचं, काय सांगायचं, आपलंच उठून आपलंच दात आहे तो. आता काय म्हणायचं तुम्हाला, आपले कसं आहे, चेअरमॅन साहेब आता देव माणूस आहे, ते चेअरमॅन साहेब सगळ्यांना सांभाळून घेतात, सगळ्या काही गोष्टी करतात आणि म्हणून त्या अधिकाऱ्यांचं फावतं हो थोडंसं, काय करणार. आणि ते बसलेत वरती आणखीन अधिकारी मंत्रालयामध्ये, त्यांचं तर वेगळंच काय असतं, तुम्ही काही पण घेऊन जा, डायव्हर्ट केल्याशिवाय ते सोडतच नाहीत. मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी शासन कशा पद्धतीनं आता चालून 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 हे सुरक्षा रक्षक मंडळामधील आपल्या सुरक्षा रक्षकांना कमी करते, भरती प्रक्रिया काढत नाही, कुठेही कोणत्या प्रकारचा आस्थापना नवीन येईल अशी काही सोय करत नाही, म्हणजे सगळं काय ठप्प करून ठेवायचं. मंडळाचा कायदा तर बंद करू शकत नाहीत, पण हळूहळू हळूहळू कसं काय कमी करायचं हा प्रयत्न सध्या चालू आहे. हा शासन दरबारी सध्या अधिकाऱ्यांचा सुद्धा चालू आहे, कारण या मंडळाला मित्रांना मरू पण देणार ना जगू पण देणार, अशा अवस्था आहे. हे असंच तरंगत ठेवणार मित्रांनो. अहो मेलं तर यांचं चालणार कसं, 23 कलमांतर्गत सगळं काय चालतं ते चालणार कसं, त्यामुळे हे मरून पण देणार नाहीत, हे असंच चालत राहणार मित्रांनो. आपण कशा पद्धतीनं जागृत झालं पाहिजे, आपल्या आजूबाजूला आहेत का नाही मंत्री संत्री, कोण आमदार बिमदार आहेत का नाही, खासदार बिजदार, त्यांच्याकडे जा, थोडंसं सांगा. ह्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी काढून सुरक्षा रक्षक बलाचे सुरक्षा रक्षक कसे घेतले जातात. मग आमचे सुरक्षा रक्षक एकाला बेकार करायचं आणि एकाला नोकरी द्यायचं, हे कुठलं नाही. अशा पद्धतीने शासन न्याय देतं का? अशा पद्धतीने न्याय द्यायचा असतो का? अहो सुरक्षा रक्षक मंडळाचे, आणि ते तर 11 महिन्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत हो, 11 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट केलं जातं. कुठले ते गृह डिपार्टमेंटचं, आणि कुणी सांगितले शासनाचं? ते पोवे IITवाले म्हणते शासनाचं, त्याला तर आता कोर्टात असं छपराक पडेल ना, त्यांना कळेल मग कोर्टात छपराक पडल्यानंतर की काय शासनाचं आणि काय आहे नाही ते त्यांना त्यावेळेस कळेल. अजून वेळ आहे, थोडंसं कळणार त्यांना, थांबा. पण आपल्याला मित्रांनो आपण जागृत नाही होत, आपल्या नोकरीबद्दल आपण जागृत नाही होत. शासनाला थोडंसं जागं करायला पाहिजे, हलवावं लागतं हो असं धरून असं, त्याशिवाय ते जागं होत नाही मित्रांनो. आपण कुठेतरी कमी पडतो या सगळ्या गोष्टीमध्ये.
आपले शासन आपल्याकडं पाहणारचं उदासीन आपल्यावरती पहिल्यापासूनच आहे. मग शासन अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं सगळ्या काही गोष्टी करते? GRवरती GR काढून आता मत्स्य विभाग झालं, तुमचा आरोग्य विभागाचं ते थांबवलं मित्रांनो. आवाज उचलला, पत्रव्यवहार केला म्हणून ते आरोग्य विभाग थांबलं, नाहीतर महाराष्ट्रातल्या सगळ्या आरोग्य विभागामध्ये सगळं MSFच घुसून सगळं ओके झालं असताना आपले सुरक्षा रक्षक बेरोजगार बेरोजगार. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या शेतकऱ्यांची हालत आत्ता थोडीफारशी म्हणावी तशी जराशी बरी आहे. जरा बळीराजा जरासा पावल्यामुळे, जास्तच पावल्यामुळे नुकसान झालं, ठीक आहे, तरीही आपले शेतकरी वाळा दुष्काळ नको म्हणतात. ओला दुष्काळ असेल तर चालेल, पण वाळा दुष्काळ नको. आमचा शेतकरी आत्महत्या करतोय का? कशासाठी? कशासाठी आत्महत्या? अहो मुलांसाठी काही करू नाही शकला, आपल्या जे अन्नधान्य आहे ते शेतीमध्ये पिकवू नाही शकला, कर्जाचं डोंगर झालं आणि या सगळ्या काय गोष्टी आत्महत्या केल्या. तशीच परिस्थिती काहीशी आमच्या सुरक्षा रक्षकांच्या वरती आल्या, कारण आमच्या सुरक्षा रक्षकसुद्धा प्रत्येक आता घर घेऊ पाहते, फ्लॅटमध्ये घर घेत आहेत, चांगल्या पद्धतीने घर, त्याचा EMI भरायचा असतो, मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा कर्ज काढूनच ते शिक्षण पूर्ण केलं जातं, कर्जाचा डोंगर त्याच्यावरती आहे. आणि तत्काळ जर त्याची नोकरी जर गेली तर त्याला आत्महत्या करण्या वाचून पर्याय नाही मित्रांनो आमच्या सुरक्षा रक्षकाला. मग शासन आमच्या सुरक्षा रक्षकाने आत्महत्या केल्यानंतरच मग डोळे जाग उघड करणार आहे का? महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधल्या परिस्थिती पहा मित्रांनो, भयानक एकदम भरती करून ठेवली, आस्थापनाच नाहीत. त्या आस्थापना का नाही येत आहेत? अहो यांचेच आपले प्रायव्हेटेशन सुरक्षा एजन्सी काम करतायत, त्या ठिकाणी इन्स्पेक्टर काम करत नाहीत, चेअरमॅन अध्यक्ष तिथले सेक्रेटरी काम करत नाहीत, असेच आहेत सर्व काय. किती नोंदीत आस्थापना घेऊन आले? रायगडचंच उदाहरण पाहतोय आपण, पुण्याचं उदाहरण पाहतोय. पुण्यामध्ये तर एकापेक्षा एक वेगळं परिस्थिती आहे मित्रांनो. पुण्यामध्ये परिस्थिती कशी ओढावली जाते सगळ्या काही गोष्टी, याला आपण थोडंसं गांभीर्याने घेऊया. आपण प्रत्येक थोडंसं जागं होऊया मित्रांनो. पत्रव्यवहार प्रत्येक संघटनांनी करा, पाठपुरावा करा. आत्ता याविषयीसुद्धा हे सर्व न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या सर्व ह्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक महामंडळाचे सुरक्षा रक्षक येणार. अहो सुरक्षा रक्षकाचे का नाही? आपण जाब विचारला पाहिजे, संघटना प्रतिनिधींनी तत्काळ पत्रव्यवहार केला पाहिजे शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा.
मुख्यमंत्र्यांना सुद्धा तत्काळ पत्रव्यवहार केला पाहिजे, पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. काय आमदार खासदार असतील त्यांच्याकडे आपण गेलं पाहिजे, त्यांचेसुद्धा पत्र जोडून ते तिथेपर्यंत गेले पाहिजे, तर पोहोचले पाहिजेत मित्रांनो. तत्काळ हे काम झालं पाहिजे. मग पहा थोडंसं जागपण येणार, बैठका लागल्या पाहिजेत, ह्याविषयी चर्चा झाली पाहिजे की सुरक्षा रक्षक मंडळाचं सुरक्षा रक्षक का नाही, तो वेल ट्रेन नाही आहे, त्याला ट्रेनिंग दिलं जात नाही आहे का, तो सुशिक्षित नाही आहे, शिकलेला नाही आहे. आहेत ना सगळ्या काही गोष्टी, सुशिक्षित आपल्या शिकलेला एकदम वेल ट्रेन असलेले सुरक्षा रक्षक आहेत जे आत्ता काम करतायत. अहो असंख्य अशा काही गोष्टी करतायत, काय आस्थापनामधल्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे जे काम करणारे सुरक्षा यंत्रणेशी निगडीत काय काय आस्थापने हायटेक सिक्युरिटी सिस्टीमसुद्धा बसलेत, हायटेक जे अजून काही लोकांना माहितीसुद्धा नसेल, मंडळालासुद्धा माहिती नसेल. मी तर म्हणेन शासन यंत्रणेमध्ये सुद्धा तेवढी सुरक्षा यंत्रणेविषयी हायटेक सिस्टम नसेल त्यांच्याकडे, ते एका आस्थापनेकडे आहेत मित्रांनो. आस्थापना तेवढी काळजी घेते आणि ती काळजी घेते तर त्या आस्थापना आपल्या सुरक्षा रक्षकाला ट्रेनिंग देते. सुरक्षा रक्षक तो वेल ट्रेन आहे, ते चालवतो सगळं काही गोष्टी आहे का नाही? मग गंमत मित्रांनो, मग वेल ट्रेन नाही आहे का आमचा सुरक्षा रक्षक, का तेच आहेत का? मग का शासनाचं असं उदासीन असं काय शासन वागते? GRवरती GR करते ते सगळे विरोधातच आहेत. आणि जे ठेकेदाराकडे काम करतात, पिळवणूक होते, त्यांचं काय? लाखो सुरक्षा रक्षक आहेत बघा, त्यांचं काहीच नाही, बिचारे मरमर मरतायत, 10,000त 5,000त काम करतायत. काय परिस्थिती असेल त्यांच्या मित्रांनो, काय परिस्थिती असेल? आपण आपल्या पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना मित्रांनो त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. विचार करा ना, जिल्हा सत्र न्यायालय जेवढे महाराष्ट्रामध्ये आहे तर ते वेटिंग किती कमी होईल. आपल्या सुरक्षा रक्षक भरती करून ठेवलेत, त्यांना नोकरी द्या ना. अहो जे वेटिंगवरचे सुरक्षा रक्षक आहेत ना मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक जेवढे वेटिंगवरती आहेत, एक दिवस जर येऊन बसले आझाद मैदानाला, एक दिवस एका झटक्यात एका मिनिटात शासनाला अवघड नाही हो मुख्यमंत्र्यांना, एका मिनिटात सगळ्या नोकरी हाय त्या ठिकाणी व्यवस्थित अगदी मिळू शकते. शासकीय आस्थापनाच तेवढे आहेत आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये आवश्यकता आहे सुरक्षा रक्षकांची, तरी देखील होत नाही. आपले ते सुरक्षा रक्षक जे प्रतीक्षा यादीवरती आहेत ते सुद्धा मित्रांनो पिछेहाट होत आहेत. बऱ्याचशा संघटना, बऱ्याचशा सुरक्षा रक्षक आपले उपोषणाला बसले त्या ठिकाणी, त्यांना उदासीनता आहे त्यांची तिथंपर्यंत पोहोचण्याची. त्यांनीसुद्धा सहभाग सर्वांनी जर घेतला असता तर सर्वांना न्याय मिळाला असता. एकट्यासाठी न बसता सर्वांच्यासाठी उपोषणाला बसा, सर्व सुरक्षा रक्षकांना एकत्रित घ्या आणि एका ठिकाणी येऊन बसा.
आणि मग पहा तुम्हाला न्याय मिळतोय की नाही. मिळणार मित्रांनो. आम्ही फक्त फोनवरतीच आणि आम्ही फक्त फोनमधल्या त्या व्हॉट्सअपवरतीच चर्चा चालू असते, प्रत्यक्षात कृती मात्र फार कमी येते. आणि ह्या कृतीमध्ये, ह्या बुद्धिमत्तेतून थोडंसं बाहेर येऊया आपण आणि बाहेर येऊन ह्या रस्त्यावरचा लढा आता लढावा लागणार आहे मित्रांनो. हा लढा लढल्याशिवाय चालणार नाही. म्हणून मित्रांनो, सत्र न्यायालय, न्यायालय जेवढे काय आहेत, न्यायाधीश आहेत, त्यांचे निवासस्थानं आहेत, <clears throat> त्या ठिकाणी सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक असावेत. <clears throat> का नाही असावेत? हां, आम्ही म्हणत नाही की सुरक्षारक्षक महामंडळाचे सुरक्षारक्षक तुम्ही त्या ठिकाणी घेताय, घ्या, अवश्य घ्या, पण सुरक्षारक्षक मंडळाला प्रथम प्राधान्य. 1981 साली हे मंडळ स्थापन झालेलं आहे, तर प्रथम शासनाच्या नियमामध्येच हे आहे की प्रथमतः सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक हे घेतलेच पाहिजेत, असं आहे मित्रांनो. आणि मग एवढं सर्व काय असून आपण एकमेकाचे फक्त यानं काय केलं आणि त्यानं काय केलं आणि त्यानं काय केलं आणि यानं काय केलं, आम्ही तर काही करतच नाही, असं न करता सर्वांना एकत्रित घेऊन एक मूठ बांधून आपल्याला आता लढावं लागणार आहे, उतरावं लागणार आहे मैदानामध्ये. आणि उतरल्याशिवाय ज्यांची नोकरी नाही त्यांना नोकरी मिळणार नाही आणि ज्यांची नोकरी आहे ती साबूत साबूत जे म्हणतो आपण एकदम राहणार नाही. तुर्तास मित्रांनो थांबूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.